नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रशांत आवटे, प्रतिनिधी NanoVita International Private Limited, Pune. माझा मोबाईल नंबर 8625980188. मी गणेश लहाने, महाकाळा त्यांच्या शेतात आलो होतो. आपलं GDR 188चा त्यांनी स्प्रे घेतला होता. यांच्या याच्यावर पांढरी माशी, तुडतुडे, मावा याचा प्रादुर्भाव होता, तर यांनी स्प्रे घेतला होता. तर आपण यांचं रिझल्ट प्रतिक्रिया जाणून घेऊ. आपलं नाव सांगा.
माझं नाव गणेश श्रीराम लहाने.
आपलं गाव?
गाव महाकाळा.
आपला मोबाईल नंबर सांगा.
9960846888.
आपण याच्या अगोदर दुसरे औषधे वापरले होते, त्याचा रिझल्ट कसा होता आणि याचा रिझल्ट आपल्याला कसा वाटला आणि किती दिवस रिझल्ट दिसून आला आपल्याला, हे पण सांगा.
माझ्या पिकावर मावा तुडतुड्याचा प्रभाव झाला होता. त्यासाठी मी दुसऱ्या कंपनीचे औषध वापरले होते, पण त्याचा काहीच रिझल्ट आला नाही. त्याच्यानंतर मी हे नॅनोविटाचं GDR 188चा फवारा घेतला. आता जवळपास 1-1.5 महिना होत गेला आहे. मला दुसरा कोणता स्प्रे घ्यायची गरज पडली नाही याच्यामुळे. कोणताच रोगाचा प्रादुर्भाव मला याच्यावर जाणून आला नाही.
आपलं क्षेत्र किती आहे सर?
माझं हे 1 एकर सरकीचं क्षेत्र आहे.
यांचा प्लॉट बघू शकता पूर्ण, याच्या दोड्या पण बघू शकता, याचे पानं पण बघू शकता आणि हा पूर्ण 1 एकरचा प्लॉट आपण बघू शकता, पूर्णपणे फ्रेश आणि क्लिअर झालेला आहे. तर आपण NanoVita कंपनीच्या अधिक माहितीसाठी संपर्क करू शकता 9923369188. धन्यवाद.